विटा शहरातील प्रभाग 11 मधील शिवसेना शिंदे गटाचे कट्टर समर्थक प्रशांत लगाडे व वैभव दुगम यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह आज भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार ॲडव्होकेट sadashivrao patil, माजी नगराध्यक्ष vaibhav patil, माजी उपनगराध्यक्ष अजित गायकवाड, माजी नगरसेवक दहावीर शितोळे, भरत कांबळे उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रशांत उर्फ टिंकू लगाडे म्हणाले की विटा शहराचा विकास भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून वैभवदादा पाटील हेच करू शकतात आणि आजपर्यंतच्या आमच्या सामाजिक कार्याच्या अनुभवावरून या पुढील काळात आम्ही पाटील घराण्याबरोबर राहिलो तरच कार्यकर्त्यांच्या मूलभूत समस्या सोडवू शकतो. यासाठीच आम्ही व आमचे कार्यकर्ते यांनी एकमताने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याची निश्चित केली आहे. नगर परिषदेच्या येत्या निवडणुकीत विटा शहरातील सर्व प्रभागांमधून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांसाठी आम्ही सर्व मित्रमंडळी भाजपच्या सर्व अधिकृत उमेदवारांना सहकार्य करणार असल्याचे त्यांनी सांगितले.